बीड येथील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करणाऱ्यांना फाशी देण्याच्या मागणीचं मिरजेत मराठा समाजाकडून तहसीलदारांना निवेदन. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग ग्रामपंचायतीचे सरपंच आणि मराठा आरक्षण चळवळीतील सक्रिय कार्यकर्ता संतोष देशमुख यांची गेल्या सोमवारी मस्साजोग इथं दिवसाढवळ्या अपहरण करून अज्ञाताकडून बीड येथील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करणाऱ्यांना फाशी देण्याची मिरजेत मराठा समाजाकडून तहसीलदारांना निवेदन. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग ग्रामपंचायतीचे सरपंच आणि मराठा आरक्षण चळवळीतील सक्रिय कार्यकर्ता संतोष देशमुख यांचा गेल्या सोमवारी मस्साजोग इथं दिवसा ढवळ्या अपहरण करून अज्ञाताकडून खून करण्यात आलाय. या प्रकरणी मिरजेत मराठा समाजाकडून तहसीलदार डॉक्टर अपर्णा मोरे धुमाळ यांना या प्रकरणातील दोषींना फाशी देण्याची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी हा प्रकार अतिशय निंदनीय व लोकशाहीला काळीमा फासणारा आहे असं सांगून एवढी दुर्दैवी व भयानक घटना घडून सुद्धा पोलीस प्रशासनानं कारवाई करण्यात दिरंगाई केली, त्यामुळे जनतेच्या मनामध्ये प्रचंड चीड निर्माण झाली आहे. सदर खून प्रकरणातील सर्व आरोपींना तसेच त्यांना पाठीशी घालून अभय देणाऱ्या प्रशासन व हस्तकांच्यावर ताबडतोब अटक करून कडक कारवाई करण्यात यावी. तसेच सदरचे प्रकरण तपासाकरता SIT नेमून निपक्षपातीपणानं कारवाई व्हावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी मराठा समाजातील अशोक शिंदे, नामदेव पाटील, मदन तांबडे, तानाजी चव्हाण, प्रकाश वाळेकर, अमर पाटील, बाळासाहेब लिपाणे पाटील, सतीश पाटील, मारुती जाधव, नायकू पवार हे उपस्थित होते.
सुव्यवस्थेचं उल्लंघन करून ज्या अमानुष पद्धतीने सरपंच संतोष देशमुख, जिल्हा बीड, तालुका केज आणि गाव मसाजोग हे लोकनियुक्त सरपंच होते, त्यांची क्रूर पद्धतीने हत्या केलेली आहे. त्या दोषींवरती कडक कारवाई झाली पाहिजे. अन्यथा जर का कारवाई नाही झाली किंवा फास्ट ट्रॅकमध्ये त्यांना फास्ट ट्रॅकमध्ये केस चालवून त्यांच्यावरती जर का फाशी नाही दिली तर मिरज तालुक्यातील किंवा सांगली जिल्ह्यातील सर्व मराठी बांधव रस्त्यावरती उतरतील आणि तीव्र आंदोलन छेडतील व जिल्ह्याची बंदची हाक देतील. आणि आपल्या माध्यमातून सरकारला सांगू इच्छितो की जे गावगुंड जे फिरतायत त्यांना कोणतीच भीती राहिलेली नाही आहे. आपल्या मार्फत आम्ही सरकारला सांगू इच्छितो की जे गावगुंड फिरतायत ते कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि जे दोषी आहेत त्यांना गावातून मिरवणूक काढली पाहिजे, त्यांना चोप दिला पाहिजे, जेणेकरून जे गावगुंड आहेत त्यांना भीती मिळेल आणि कायदा सुव्यवस्थेचं पालन होईल आणि सामाजिक समतोल बिघडणार नाही. ह्याच माध्यमातून आज मिरज तहसीलदार मॅडम यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे, जेणेकरून मिरज तालुक्यातील बांधवांचा, मराठी बांधवांचा तसंच ग्रामस्थांचा सरकारपर्यंत आवाज पोहोचला पाहिजे आणि ज्या दोषींवरती कडक कारवाई झाली पाहिजे. धन्यवाद.
केज तालुक्यातील मसाजोगी गावातील लोकनियुक्त सरपंच त्याच्यावर झालेला भ्याड हल्ल्यासंदर्भात निवेदन देण्यासाठी व त्यांना झालेल्या अमानुष्य मारहाण आणि त्यात झालेला मृत्यू याचे निवेदन देण्यासाठी आम्ही तहसीलदार मॅडम मिरज येथे आलो होतो. त्यांना आम्ही निवेदन दिले आणि निवेदनात असं म्हटलं की त्यांच्यावर ज्यांनी हल्ला केला किंवा ज्यांनी त्यांचा मर्डर केला अशा लोकांच्यावर SIT चौकशी लावून त्यांना जे मदत केली त्यांच्याबरोबर जे लोक आहेत 5-6 त्यांच्यावर पण SITची नोंद घालून SIT तर्फे चौकशी लावून त्यांच्यावर फाशीसारखा कडक कायद्यानं फाशी व्हावी अशी आमची मिरज तालुक्यातील मराठा समाजाची मागणी आहे. ही केस फास्टॅग कोर्टात चालवून आरोपींना जास्तीत जास्त सजाव करण्यासाठी शासनाने प्रयत्न करावेत. जर असं न झाल्यास पुढील आंदोलन हे मोठ्या स्वरूपात सांगली जिल्ह्यात केले जाईल, याची शासनाने दखल घ्यावी.